गाईस, इथून छान हे बघ, अशी छान दिसते इथे. हॅलो गाईस, तर आम्ही आज आलोय डोंगरात. कशासाठी?
फिरण्यासाठी.
फिरण्यासाठी. आणि डोंगरात जी जंगली भाजी ना बोलताय, पावसातली भाजी, जशी काय बोलतात, नाव विसरली, हे कंठोला अँड ऑल्स. आणि आम्ही तिघ जण आहोत आणि दोन कुत्रे, टोटल 5 जण आहोत आम्ही, 5 जण. आणि मच्छर चावते. बाय बाय, नेक्स्ट भेटते. ए डिओ नो.
काठी आहे त्याच्या करा. तुम्ही येऊन फोटो काढू शकता. This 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 sorry, that view. This are Lazalu plants. Can see they can fold. Voice over नको करू.
हाय तसं ओरिजिनल टाकेन बस काय.
मेंटल व्हॉइस घेऊ नको.
गाईस, फायनली आम्हाला झरणा भेटलेला आहे. छोटूसाच आहे सध्या. सध्या आम्ही याच्याशीच काम चालू. आणि इथे बघू शकता तुम्ही, जरा कॅमेरामॅन बघा, खूप छोटा. आता तिथे आम्ही जाणार आहोत सध्या आमच्या. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं जंगल झालेलं आहे पावसामुळे. आणि इथे फायनली आम्हाला छोटूसा धबधबा भेटलेला आहे. हा बघू शकता तुम्ही. आपण लवकरच इथे जवळ जाऊ आणि या कुत्र्याची आंघोळ करू आणि पुढे बघूया अजून काय काय भेटते. ज्याच्यासाठी आलोय ते भेटतंय की नाही, नाही तर लास्ट टाइम सारखं आम्हाला रिटर्न जायला लागेल. ये अमिषा, तर लवकर ये इथे, ये इथे चला. तर गाईज, ह्याच्या अगोदर बघितलं, याच्यानंतर अचानक पाऊस आला आणि आम्ही प्रॉपर भिजलोय आणि आमचा कुत्रा पण भिजलाय.
आम्ही घरी आलो.
तर आम्ही रिटर्न आला आणि आता बघू
माईक माईक.
दुसऱ्या धरणावर जायचं होता, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये बघू. जर आम्ही गेलो तर व्हिडिओ बनेल, पण आज तर नाही भिजणार कारण आम्ही भिजलोय प्रॉपर. काय बोलायचं तुला?
Nothing, bye.
Bye. तर काही ही काठी शंकराची काठी म्हणून बोलतात. आणि आम्ही दमलोय आता, खूप वरती आलोय.
यो बघ, कालू बघ, कालू.
हे बघ, हे बघ, हे बघ, ही कुत्र्यांची मस्ती चालू आहे तिथे. लालू, इथून या. तो बघ तिथं तिथं रस्ता ही तिकडची रस्ता नाही नीट चढायला. सिस्टीन आहे ना, चांगला रस्ता आहे ना. कसला भारी व्ह्यू आहे बघ.
फुलं बघू शकता, सुंदर सुंदर अशी.
निला पाणी दाखवा.
ब्रेथ टेकिंग. बाबा आई बघ ते.
तर तुम्ही काही बघू शकता निसर्गामध्ये किती सुंदर
ती तिकडं आहेत. ते बघ, असल्या दोन आहेत ते बघ.
माहिती पण नाही तुम्हाला.
लाईव्ह लाईव्ह.
आता जमा घ्या.
ब्युटी.
ती नाही एक.
Natural beauty.
मध्ये.
You can see this.
Guys, माझा कॅमेरा खूप चांगला आहे. ती खूप चांगले चांगले व्हिडिओ घेते तो. तर बघूया आमचा काळू बघा.
And this is
काळू इथं बघ. हे काळ्या.
भाजी, टाकल्याची भाजी.
तर गाईज, हा काय बोलता याला?
टाकला.
टाकला भाजी आम्ही घेतोय भाजी बनवण्यासाठी. मेथी सारखी असते. तुम्हाला बघू शकता, इथं खूप भेटलेलं आहे आम्हाला आणि एवढे आम्ही जमा केलेले आहे. पिशवी पण माझ्या जवळ आहे. चिकार आहे. जेवढे भेटते तेवढे घेऊ. ही दोघा जण जमा करतात. की बाबा कोसळलं. आणि तुम्ही व्ह्यूज बघा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू.
तो बघ किती मोठा.
काय बाई.
बघ किती मोठा. मिलाच ना परत.
आम्हाला टाकला भेटलेला आहे, पण कंटोला नाही भेटले अजून ना. तुला कंटोल्याची झाडं माहिती आहेत ना?
मला माहिती, आपल्या इथं वरती आहे.
मग चला.
चला बरं झालं, चला.
तर काहीच आता आम्ही खूप वरती आलेलो आहे, पण आता आम्ही मोराचा ऐकायला आहे. माझ्याला फोन तुझा. अरे यो फोन तुझा आहे.
इथं.
थांब, कट कर.
बोल आता.
तर काही इथे बघू शकता किती ब्लू पाणी आहे, ब्लू पाणी आणि खूप हे आहे. तुम्ही खाली बघू शकता, पूर्ण आतमधलं जितके पण झाडं काय आहे ते सर्व असं
Finally.
जा इथं जा, जरासं जा, जाऊ दे, जाऊ दे, झालं, जा.
I mean, you can see the view.